शुभ सकाळ मंडळी. सगळं आवरून ना डबे वगैरे पॅक केले दुकानात जाण्यासाठी आणि मीही फ्रेश झाले. दिवा आणि धूप दाखवून घेतला देवाला. आणि ना आज मी आईची साडी नेसणार आहे. ही छान अशी हिरवी साडी घेतली आईकडून. ही एक वर्ष आम्ही गौरीला नेसवली होती, तर आईने ब्लाऊज शिवला होता. आई म्हणाली हीच नेस. तर हिरवा माझा फेवरेट कलर असल्यामुळे ना मी अशी मस्त अशी मराठमोळी तयार झालेली आहे. कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. नंतर दुकानात गेले आणि मग भाज्या वगैरे चिरल्या. आज खूप मला लेट झाला होता दुकानात जाण्यासाठी, त्याच्यामुळे ना आज गिराईक एकदम नसल्यासारखेच होते. तर इथे ना एखाद दुसरी ऑर्डर होती. त्यानंतर साई आला आणि म्हटला की मला सँडविच बनवून दे. त्याला सँडविच बनवून दिलं. इथे मीही कॉफी बनवून घेतली आणि मी निघाली कामावरती, कारण आजही गरबा होता कामावर. कामावरून सुटल्यावर ह्या दोघी भेटल्या, स्वप्नाली आणि किरण. ह्या आहेत माझ्या शाळेतल्या मैत्रिणी आणि आज आमच्यासोबत गरबा खेळणार आहेत. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. गरबा संपल्यावर ह्या सगळ्यांची मस्ती चालू होती. किती मस्ती करतात बघा मी व्हिडिओ काढायला लागल्यानंतर. घरी आल्यावर ना धुरी आणि साई हे तोंड लपवतात मी व्हिडिओ काढताना. का लपवतायत ना हे तुम्ही गेस करा आणि कमेंट करा. ज्याची कमेंट असेल ना बरोबर त्यांना मी सांगेन हो हो बरोबर आहे. हेच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. तोपर्यंत बाय बाय.